महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अमरावती मध्यवर्ती बसस्थानक येथे अमरावती विभागातील नव्याने दाखल झालेल्या ई शिवाई पाच बसेसचं लोकार्पण संपन्न झालंय. सदर कार्यक्रमाला आमदार सौ सुलभाताई संजय खोडके व त्यांचे इतर सहकारी हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमाला विभागीय वाहतूक अधिकारी योगेश ठाकरे, विभागीय अभियंता विद्युत श्रीमती वीणादेवी गायकवाड, बसस्थानक प्रमुख बाळासाहेब तेटू, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक हर्षल धारणे तसेच आगारातील व विभागातील इतर कर्मचारी उपस्थित होते. नव्याने प्राप्त झालेल्या ई शिवाई बसेस या वातानुकूलित असून पुशबॅक शीट, त्याचप्रमाणे मोबाईल चार्जिंग सुविधा व सीसीटीव्ही कॅमेरा यंत्रणा सुद्धा आहेत. सदरच्या बसेस ह्या सद्यस्थितीत अमरावती नागपूर, अमरावती यवतमाळ व अमरावती परतवाडा या मार्गांवर धावणार असून यामध्ये महिला सन्मान योजना, ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ पुरस्कार प्राप्त व्यक्ती यांना मिळणाऱ्या सवलतींचा लाभ या बसेस प्रवासादरम्यान घेऊ शकतात. विभागात नव्याने आलेल्या अत्याधुनिक ई शिवाई बसेस अत्यंत आरामदायी असून जास्तीत जास्त प्रवाशांनी या बसेसद्वारे प्रवासाचा लाभ घेऊन एस टी महामंडळास सहकार्य करण्याचं आवाहन निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केलंय. उद्घाटक म्हणून बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी शासनाद्वारे एस टी महामंडळाला बळकट करण्याचे सातत्याने प्रयत्न करणार असून एस टीची वाहतूक व्यवस्था मजबूत व्हावी, प्रवाशांची गैरसोय टाळावी, विद्यार्थी व ग्रामीण भागात एस टीची वारंवारिता वाढवावी, त्याचप्रमाणे बस स्थानक व इतर सवलतींसाठी आपण स्वतः प्रयत्नशील असल्याचं त्यांनी मनोगतातून व्यक्त केलंय. सदरच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने प्रवासी वर्ग व पत्रकार उपस्थित होते. Bureau report, R C N news.